बदलापूरला लहान बालिकेवरती हा जो प्रकार घडला आहे त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आणि त्या बालिकेला न्याय मिळावा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार आय काँग्रेस आणि शिवसेना उद्धवराजी ठाकरे यांच्या वतीनं आम्ही त्या बालिकेला न्याय मिळावा आणि एकंदर महाराष्ट्रातली जी महिलांच्या बाबतीत जी असुरक्षिततेची भावना आहे त्याला कुठंतरी न्याय मिळावा त्याला कुठंतरी वाचा फुटावी म्हणून आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही हा निषेध मोर्चा करत आहोत काल हायकोर्टांनी बंदला करू नका म्हणून सांगितलं आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचे आदर करणारी माणसं आहोत त्याच्यामुळं आम्ही तो आदेश पाळला आणि आम्ही सर्व पक्षाच्या वतीनं आमच्या तोंडाला काळ्या फिती लावून हा निषेध करतो आहे कारण संपूर्ण महाराष्ट्रालाच ह्या भाजप सरकारनं काळी पट्टी प्रत्येकाच्या तोंडाला लावली आहे आणि त्याचा निषेध आम्ही करतो आहे आणि त्या बालिकेला आणि तमाम महाराष्ट्रातल्या भगिनींना माझ्या सगळ्या महिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा त्यांच्या सुरक्षेची व्यवस्थित व्यवस्था व्हावी एवढ्यासाठी म्हणून हा सगळा मोर्चा हे सगळं मुख आंदोलन आम्ही करत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र यापुरती झालेली घटना अतिशय निंदनीय आहे ज्या लहान मुलीवर या ठिकाणी अन्याय झालेला आहे तो जिल्हा खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे गटाचा आहे मिंदे गटाच आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ह्याकडे खऱ्या अर्थानं एवढी मोठी घटना घडूनसुद्धा डोळे झाकपणे करून या ठिकाणी पाहत आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी गृह विभागानं सातत्यानं मुलीच्या कुटुंबाची आईची वडिलाची अपेक्षा असतानासुद्धा जो घटना घडली त्याचा जा विलंब झाला ह्याच्या ह्याचा अर्थ की हे सरकार खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला पाठीशी घालत आहे असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही आठ दिवसामध्ये खऱ्या अर्थानं बारा घटना घड्या त्याचबरोबर बदलापूरबरोबर कोल्हापूर असेल पुणे असेल आणि विविध महाराष्ट्रातल्या या जिल्ह्यामध्ये अशा सातत्यानं घटना घडत आहेत म्हणून मी या ठिकाणी शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं या गोष्टीचा या ठिकाणी निषेध करतो कालच महाविकास आघाडीनं या ठिकाणी बंदचं आव्हान या ठिकाणी महाराष्ट्र बंदचं आव्हान केलं होतं परंतु ते आव्हान कुठल्या राजकीय स्टंट नव्हता एका विकृतीच्या विरोधात हा बंद होता आणि मुस्कटदाबी करायची आणि महाराष्ट्राला या ठिकाणी वेटीला धरायचं अन्याय करायचा असं सरकार या ठिकाणी बरखास्त करावं अशी या ठिकाणी मी माग मागणी करतो आहे आणि ज्या बारा घटना या सातत्यानं आठ दिवसात घडल्या या गोष्टीचा मी तीव्र ह्याच्यात निषेध करतोय असं या ठिकाणी मी सांगावं असं वाटतं हां महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राच्या शासनाच्या तोंडाला काळिंबा फासण्यासारखे घेतले पाहिजे काल परवा अकोला असू द्या नगर असू द्या कोल्हापूर असू द्या दहा ते पंधरा महाराष्ट्रात कायदा आणि स्वस्था राहिलेली नाही सर्वमान्य नागरिकांच्या मुली शाळेला पाठवायच्या का न पाठवायच्या सर्वमान्य नागरिकांच्या मुली रस्त्याने फिरायला घेऊन जायच्या का न ग जायच्या म्हणजे स्त्रीवर संरक्षण राहिलेलं नाही अशा परिस्थितीमध्ये जर निर्लज्ज सरकार राज्याच्या गृहमंत्र्यांनी तातडीनं राजीनामा देऊन राजीनामा द्यायला हवा होता आज महाराष्ट्र शासनाचा निषेधार्थ महाराष्ट्र बंद पुकारला होता परंतु भारतीय जनता पक्षाच्या काय पिल्ल्यांनी जाऊन खा कोर्टामध्ये जाऊन स्टे घेतला स्टे घेतला तरी महाराष्ट्राच्या सर्व आघाडीच्या जा नेत्यांनी जागोजागी ठिय्या आंदोलन करून काळे फिती दाखवून त्यांचा दा निषेध व्यक्त करण्यासाठी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस ह्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू केलेलं आहे हे आंदोलनातनं जर गेंड्याचं कातडं पांघरणाऱ्या सरकारला जाग येत असेल आणि जाग येऊन जर ह्या पोलीस संरक्षण महिलांचं संरक्षण लाडकी बहीण निर्माण करण्यापेक्षा लाडक्या बहिणीचं संरक्षण निर्माण करा ही मागणी महाराष्ट्रातच लावून या तिन्ही आघाडीच्या पक्षांनी धरलेले याचा निषेध करतो की अशा गृहमंत्र्याचा मुख्यमंत्र्याचा संबंधित मंत्रिमंडळाच्या सर्व मंत्र्याचा जे स्त्रियांना पुलीला चिमुकलीला संरक्षण देऊ शकत नाही अशा मंत्रालयाचा आम्ही निषेध करतो दिक्कार कर दो जनता दिक्कार